आज मी तुम्हाला भट्टीसारखे खारे शेंगदाणे एका खास ट्रिक सहित सांगणार आहे. तर ही सिक्रेट एक टिप्स वापरून मी सांगणार आहे. तर तुम्हाला आज आजपासून अगदी म्हणजे ढीगभर मिठामध्ये हे खारे शेंगदाणे भाजत बसण्याची अजिबात गरज नाही. फक्त कुकरच्या एका सिट्टीमध्ये भट्टीसारखे खारे शेंगदाणे घरच्या घरी कसे बनवता येतात तर तेच मी आज तुमच्याशी अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. फक्त एका सिट्टीमध्ये भट्टीसारखे खारे शेंगदाणे, गॅसचंही बिल वाचणार आहे, जास्त म्हणजे गॅसची पण गरज लागणार नाही आणि चव मात्र शंभर टक्के वाढणार आहे. तर अगदी रेसिपी सोपी आहे, झटपट बनणारी आहे. तुम्हाला आजपर्यंत ही महत्त्वाची सिक्रेट गोष्ट कोणीही सांगितली नसेल तर तीच आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेळही कमी लागणार आहे, साहित्यही कमी लागणार आहे आणि चव भट्टीपेक्षाही भारी. तर नमस्कार, Kirtis Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर ज्याचं नाव आहे Kirtis Recipe. तर आज मी तुम्हाला भट्टीसारखे खारे शेंगदाणे अगदी कमी साहित्यामध्ये, कमी वेळेमध्ये आणि जास्त गॅस वाया न घालता कसं कसे बनवायचे तर एका महत्त्वाच्या सिक्रेट टिप सहित सांगणार आहे. फक्त कुकरच्या एका सिट्टीमध्ये आपल्याला भट्टीसारखे खारे शेंगदाणे खमंग आणि कुरकुरीत कसे बनवता येतात तर तेच मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. रेसिपी दरवेळेस सारखी खूप सोपी आहे, झटपट बनणारी आहे आणि चवीला अप्रतिम अशी आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं बघा, सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. जे आपण रेग्युलरला जे शेंगदाणे वापरतो की नाही, अगदी कांदा पोहे बनवण्यासाठी भाजीला जे आपण भाजीसाठी शेंगदाणे वापरतो अगदी तेच शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता मोठ्या वाटीने इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता जवळपास हे जवळपास दोन कप शेंगदाणे आहेत. तर हे शेंगदाणे असे निवडून घ्यायचे, त्याच्यामध्ये एखादा खराब शेंगदाणा असतो तर तो निवडून घ्यायचा आणि नंतर घ्यायचा आहे आपल्याला इथं कुकर. आता इथं कुकरमध्ये आपल्याला हे एक वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. आता एक वाटी शेंगदाणे कुकरमध्ये घालायचे आणि नंतर आपल्याला इथं एक तांब्या पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला खारे शेंगदाणे किती बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही शेंगदाणे कमी जास्त घेऊ शकतात आणि पाणी पण कमी जास्त वाढवू शकतात. आता इथं मोठ्या चमच्याने पोहे खायचा एक मोठा चमचा मीठ घ्यायचं आणि शेंगदाण्यामध्ये आणि ह्या पाण्यामध्ये घालायचं. हाताने चांगलं हे ढवळून घ्यायचं म्हणजे मीठ हे सगळं विरघळलं जातं. नंतर लावायचं आहे कुकरला झाकण. कुकरला झाकण लावून घ्यायचं आणि गॅसवर ठेवायचं. तर इकडे गॅस चालू केलेला आहे आणि कुकर गॅसवर ठेवून आपल्याला गॅस फुल करायचा आहे. फुल गॅसवरच आपल्याला दणदणीत अशी म्हणजे कुकरला एक सिट्टी करून घ्यायची आहे. आता इथं पाहू शकतात बघा, कुकरला एक सिट्टी झालेली आहे आणि इथं करायचं आहे आता आपल्याला गॅस बंद.
गॅस बंद केला आणि कुकर खाली उतरून घ्यायचा गॅसवरून आणि नंतर जी कुकरमध्ये थोडीफार हवा असते तर सिट्टीवरती करायची आणि सगळी हवा घालवायची. नंतर झाकण उघडायचं आणि काय मस्त शेंगदाणे इथं बघा मिठामध्ये असे मस्त असे उकडलेले आहेत. मस्त असे काय करायचं, एक झाऱ्या घ्यायचा आणि त्याने आपल्याला हे शेंगदाणे नितळून घ्यायचे आहेत. तर बघा नितळून एक इथं डिशमध्ये आपल्याला हे शेंगदाणे सर्व काढून घ्यायचे आहेत. आता इथं बघा, इथं मी पूर्ण शेंगदाणे हे असे नितळून घेतलेले आहेत आणि बघा मी तुम्हाला हातावर पण असं एक दाबून दाखवते. मस्त असे शेंगदाणे इथं मिठामध्ये आणि पाण्यात असे उकडून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला काय करायचे आहेत, फॅनच्या हवेलाच हे शेंगदाणे आपल्याला सुती कपड्यावर हे थोडेसे काय करायचे आहेत, जवळपास अर्ध्या तासासाठी हे फॅनच्या हवेला असे पसरून ठेवायचे आहेत. म्हणजे याच्यामध्ये जो जास्तीचा ओलसरपणा असतो ते चांगले असे कोरडे पडतात आणि नंतर आपल्याला भाजण्यासाठी अगदी कमी वेळामध्ये हे भाजण्यासाठी तयार होतात. आता इथं जवळपास अर्ध्या तासानंतर बघा मी एका ताटामध्ये हे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत, मस्त कोरडे पडलेले आहेत. आता इथं सर्वात सिक्रेट आणखी एक टिप्स वापरणार आहोत, तर ती म्हणजे चला पुढे पाहूया कोणती आहे ती. आता इथं बघा मी लोखंडी कढई घेतलेली आहे. जर तुमच्याकडे याच्यापेक्षा जर पसरट जर कढई असेल ना तर तुम्ही घेऊ शकतात. तर माझ्याकडे हीच आहे लोखंडी, तर अशी पसरट नाहीये. तर मग मी काय केलं, तीच कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात सिक्रेट म्हणजे बघा आज जास्त असं म्हणजे आपण काय करतो, जेवढं मीठ म्हणजे शेंगदाणे आहेत की नाही तर तेवढंच मीठ घ्यायचं भाजण्यासाठी, त्याला भरपूर असं मीठ लागतं. जर अर्धा किलो शेंगदाणे असतील तर त्याला जवळपास थोडं कमी नाही तर अर्धा किलोच मीठ लागतं. तर मग ती पद्धत आपल्याला अजिबात वापरायची नाही. त्याच्यासाठी मी सर्वात सिक्रेट ही एक पद्धत आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बघा अगदी पोहे खायच्या चमच्याने जवळपास दोन तीन चमचे मीठ घेतलं आणि कढईमध्ये पातळ असं आपल्याला पसरून घ्यायचं. नंतर पाण्याचा असा शिंतोडा मारायचा आणि नंतर ते असं ओलसर झालं की त्याचं कोटिंग काय करायचं, असं कढईला बसवून घ्यायचं आणि ते असं पसरून घ्यायचं. म्हणजे ते मीठ शेंगदाणे भाजेपर्यंत अजिबात ते निघल्या जात नाही, निघत नाही. फक्त आपल्याला काय करायचं, पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि चमच्याने हे असं पसरून घ्यायचं. आणि सुरुवातीला गॅस हा आपल्याला जास्तच ठेवायचा आहे, कारण कसं शेंगदाणे हे जास्त ओलसर असतात, म्हणजे आपण शिजवून घेतलेले आहेत, कुकरची एक शिट्टी करून घेतलेली आहे.
जेवढं हे मिठाचं कोटिंग आपण कढईला म्हणजे कजी बनवून घेतलेलं आहे की नाही तर तेवढ्यावरच शेंगदाणे भाजण्यासाठी ठेवायचे आणि गॅस आपल्याला हाय ठेवायचा आहे. सुरुवातीला अधूनमधून हाय आणि थोडासा कमी पण करायचा आहे, कमी जास्त कमी जास्त करत आपल्याला हे शेंगदाणे अलगद असे चमच्याने काय करायचे, उलथाण्याच्या साहाय्याने आपल्याला हे असे सतत हलवत राहायचं आहे. एकदम असे कुरकुरीत होईपर्यंत हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे अजिबात खाली चिटकले जात नाहीत आणि जे मीठ आहे आपण जे मिठाचं कोटिंग कढईला जे बसवून घेतलेलं होतं तर ते अजिबात निघल्या जात नाही आणि त्याच कोटिंगवरच आपल्याला हे शेंगदाणे एकदम असे खरपूस आणि एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला हे शेंगदाणे जास्त ओलसर होतील आणखी, पण जसजसं त्यातला जे ओलसरपणा आहे तो निघून जाईल तसतसे हे शेंगदाणे असे पांढरे पडायला लागतील आणि एकदम कुरकुरीत व्हायला लागतील. फक्त शेंगदाणे आपल्याला भाजायला थोडासा टाइम लागेल, पण शेंगदाणे एकदा तुम्ही या पद्धतीने नक्कीच बनवून बघा. खूप सोपी ही म्हणजे रेसिपी आहे आणि तुम्ही हे शेंगदाणे असं बाहेर प्रवासामध्ये जाताना खारे शेंगदाणे बनवून नेऊ शकतात किंवा असं मुलं जर बाहेर कुठं हॉस्टेलला वगैरे राहायला असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही एक किलो दोन किलोचे या पद्धतीने खारे शेंगदाणे बनवून देऊ शकतात. तर बघा इथं जवळपास मला दहा ते पंधरा मिनिट लागलेले आहेत शेंगदाणे एकदम असे कुरकुरीत हे भाजून घेण्यासाठी, कारण कसं जास्त शेंगदाणे जेवढे होते तेवढे मी एकाच बॅचमध्ये हे म्हणजे भाजून घेतलेले आहेत. आणि मस्त इथं बघा कसे कुरकुरीत असे खमंग आणि कुरकुरीत हे खारे शेंगदाणे भट्टीसारखे आपले एका खास टिप सहित मी आज तुमच्याशी बनवून दाखवलेले आहेत. तर मस्त इथे शेंगदाणे तयार झालेले आहेत आपले भाजून आणि थंड झाल्यानंतर आता गरम आहे तोपर्यंत आपल्याला जरा थोडेसे असे वाटतात, थोडेसे असे म्हणजे कुरकुरीत झाले नाहीत, पण थंड झाल्यावर एकदम असे कुरकुरीत बनतात. तर बघा इथं एक मी मोठं ताट घेतलं आणि झाऱ्यामध्ये थोडं थोडं शेंगदाणे घालायचे आणि असं चाळून घ्यायचं. त्याच्यामध्ये जे काही थोडंसं जास्तीचं जे मीठ आलेलं असतं काढताना कढईमधलं तर ते चाळून असं खाली घ्यायचं. तर इथं पाहू शकतात जे काही थोडंफार मीठ शेंगदाण्यामध्ये जे आलं होतं तर ते असं या पद्धतीने आपल्याला चाळून घ्यायचं. तर आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? मग तुम्ही पण एकदा नक्कीच या पद्धतीने खारे शेंगदाणे फक्त कुकरच्या एका सिट्टीमध्ये ढीगभर मिठामध्ये न भाजता फक्त कुकरच्या एका सिट्टीमध्ये हे खारे शेंगदाणे भट्टीसारखे पारंपरिक पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि तुम्ही या पद्धतीने खारे शेंगदाणे बनवल्यावर तुमचे पण कसे झाले मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही माझ्या रेसिपी कोट कोठून पाहतात, कोणत्या गावातून पाहतात, कोणत्या जिल्ह्यातून पाहतात तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. म्हणजे मला पण समजेल की माझा व्हिडिओ कोट कुठपर्यंत म्हणजे पोहोचलेला आहे. आणि बघा जे हे कढईचं जे खाली थोडंसं मीठ जे आपण कोटिंग जे बनवून घे बसवून घेतलेलं होतं याला, तर ते काय करायचं, थोडंसं त्याच्यावर पाण्याचा शिंतोडा टाकायचा, अगदी पटकन ते मीठ निघल्या जातं. आणि इथं बघा खारे शेंगदाणे आपले बनवून तयार झालेले आहेत. प्रवासामध्ये किंवा मुलांना देण्यासाठी किंवा उपवासासाठी बनवून तयार आहेत.
मी आशा करते की तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.